नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी पुशांत दहीकर तुमचे परत एकदा स्वागत करते. तर हा आमचा 3 एकरचा शेत आहे. यामध्ये आम्ही 2-4 दिवसाआधीच शेणखत टाकलेला आहे आणि इथे आम्हाला जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये मक्का पीक लागवड करायची आहे अर्ध्या क्षेत्रामध्ये आणि अर्ध्या क्षेत्रामध्ये मिरची लागवड करायची आहे. तर त्यासाठी आम्ही आमचं शेत जो आहे तो तयार करणं सुरू आहे. इथं आता कल्टिवेटर करणे चालू आहे. त्यानंतर बैलाची वखरणी वगैरे करू आणि मग एक चांगला पाऊस पडला की मग मक्का लागवड करणार आहोत. इथे मक्का लागवड हे आम्ही सरी पद्धतीनेच करणार आहोत, पारे करणार आहोत. पारेवरती मक्का झिगझॅग पद्धतीने लावणार आहोत. लागवड जेव्हा होईल तेव्हा मी आपल्या पेजवरती व्हिडिओ टाकणारच आहे. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.